आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण केला आहे. नाशिककर, जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात साहेबांचं स्वागत आपण या ठिकाणी करूया. आदरणीय राजनजी विचारे साहेब, आपण कृपया मंचावर यायचे. आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण केला आहे. नाशिककर, जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात साहेबांचं स्वागत आपण या ठिकाणी करूया. आदरणीय राजनजी विचारे साहेब, आपण कृपया मंचावर यायचे. आणि मी जास्त वेळ न दवडता या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून हा दिमागदार कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला ते आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व आदरणीय शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब यांना विनंती करेन की त्यांनी आपल्या शुभेच्छा या ठिकाणी द्याव्यात. जोरदार टाळ्यांचा खडखडाट सन्माननीय संजयजी राऊत साहेब यांच्यासाठी.